नमस्कार, आज आपण पाहतोय आंबट, गोड, तिखट तसेच चटपटीत चवीचं गोड लोणचं. पाहताच क्षणी तोंडाला पाणी सुटतं असं लोणचं. आंबे पाडायला लागल्यानंतर गोड लोणचं बनवावं, जास्त चवदार बनतं. तर गोड लोणचं बनवण्यासाठी मी हे गावठी आंबे घेतलेले आहेत, म्हणजे कलमी नाही, इथे पूर्णपणे गावठी आंबे आहेत. पूर्ण वाढ झालेला, पाडायला लागलेला गावठी आंबा आहे हा. आता आपण त्याचे काप करून घेणार आहोत. अशा पद्धतीने कोयशिवाय किंवा कोयसोबत तुम्ही आंब्याचे आवडीप्रमाणे लहान मोठे काप करून घेऊ शकता. लोणच्यासाठी आंबे फोडताना अडकित्ता वापरला जातो गावाकडे, पण मला थोडेच आंबे फोडायचे असल्यामुळे किंवा कापायचे असल्यामुळे मी सुरीने वगैरे कापणार आहे. कुठल्याही लोणच्यासाठी आंबे कापताना आंबा किंवा ती कैरी जी असते ती टेचली गेली नाही पाहिजे किंवा ठेचली गेली नाही पाहिजे, एकदम जशी आहे तशीच राहिली पाहिजे ती कापताना, तरच लोणचं टिकतं आणि छानही बनतं. नाहीतर मग लोणच्याला जास्तीचं पाणी सुटतं आणि मऊसूत बनतं लोणचं, खराबही होतं. तर मी अशा पद्धतीने काप केलेले आहेत. अशा प्रकारे माझे सगळे आंबे कापून झालेले आहेत. कापून झालेल्या आंब्याच्या फोडी साधारण 1 किलो इतके असल्यामुळे मी 1 किलो इतका गूळ घेत आहे. तर आता 1 किलो आंब्याच्या फोडी, 1 किलो गूळ, मीठ, लाल तिखट, हळद, हिंग, कांदा लसूण मसाला आणि मोहरीची पावडर. मोहरीची डाळ किंवा पावडर घेऊ शकता तुम्ही, रेडीमेड मिळते ती. मी इथे मोहरी भाजून मिक्सरला वाटलेली आहे. आता हे सगळे मसाले मी आंब्याच्या फोडीमध्ये मिक्स करणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत हातानेच आपल्याला त्या, जेणेकरून चिकटतील. आणि आता गूळ टाकायचा. 1 किलो गूळ टाकलेला आहे आंब्यामध्ये. गूळही छान मिक्स करून घ्यायचा. हातानेच मिक्स केल्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होतं. हात स्वच्छ धुतलेले आहेत, हातानेच मी मिक्स करत आहे. व्यवस्थितपणे हाताने चोळून मिक्स केल्यामुळे मसाला आणि गूळ कैरीच्या फोडींना व्यवस्थित चिकटला जातो आणि व्यवस्थित पाणी देखील सुटतं. तुम्ही पाहू शकता हाताने मिक्स केल्यानंतर गूळ आणि मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. कैरीच्या फोडीने थोडं थोडं चिकटलेलं आहे. हे लोणचं जेव्हा मुरतं ना तेव्हा मसाला आणि गुळाची ग्रेव्ही टाईप तयार होते आणि हे लोणच्याच्या फोडींना चिकटतं. लोणचं भरण्यासाठी मी ते काचेची बरणी घेतलेली आहे की जी स्वच्छ धुवून पुसून म्हणजे कोरडी केलेली आहे, ओली घ्यायची नाही, जेणेकरून लोणचं व्यवस्थित टिकतं. आता आपल्याला हे लोणच्याच्या फोडी बरणीमध्ये भरून घ्यायच्या आहे. गोड लोणचं बनवताना गूळ चांगला घ्यायचा, म्हणजे चांगल्या दर्जाचा घ्यायचा, जेणेकरून लोणचं टिकतं, वर्षभर इतकं टिकतं.
आपलं लोणचं आता बनवून झालेलं आहे आणि बरणीत भरून देखील झालेलं आहे. आता हे असं झाकण लावून ठेवून द्यायचं मुरण्यासाठी. पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसतंय ते. अशा पद्धतीने बनवलेलं गोड लोणचं हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतं, पण स्पेशली लहान मुलांना ते खूप आवडतं आणि तेलकट नसल्यामुळे आंबट लोणचं खाल्ल्यामुळे जो त्रास होतो तो देखील होत नाही. जसं जसं हे लोणचं मुरतं ना तसं तसं गुळाला पाणी सुटतं आणि मसाला आणि गूळ मिक्स होऊन कैरीच्या फोडी कवर होतात आणि छान ग्रेव्ही टाईप तयार होतं. 15 ते 20 दिवसानंतर लोणचं खाण्यासाठी तयार होतं. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.